अहिल्या मातांचं वाक्य फार सुंदर होतं. त्या म्हणायच्या, राष्ट्रभावना आणि धर्मभावना या दोन्ही जागृत ठेवल्या पाहिजे. आणि त्या असं म्हणायच्या, स्नान करने से शरीर शुद्ध होता है, ध्यान करने से मन शुद्ध होता है और दान करने से धन शुद्ध होता है. आपल्याला आश्चर्य वाटेल, देशभरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात दान पुण्य त्यांनी केलं, घाट बांधले, मंदिरं बांधले, बावड्या बांधल्या, तलावं बांधली, पण यातला एकही पैसा पुण्यश्लोक अहिल्या मातांनी त्यांच्या राज्याच्या तिजोरीतनं खर्च केला नाही. त्यांचे जे स्वतःचे पैसे होते त्या पैशातनं त्यांनी हे सगळं बांधकाम केलं. एकही पैसा त्यांनी राज्यातला घेतला नाही. आपण माहेश्वरला जर जाऊन बघितलं, आपल्या लक्षात येईल पुण्यश्लोक का म्हणतो. जसं छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी आपण बघितलं श्रीमंत योगी म्हटलेला आहे, कारण सगळी श्रीमंती असताना योग्यासारखे राहिलेले छत्रपती आपण बघितले. तशाच पुण्यश्लोक अहिल्या माता, एवढी मोठी श्रीमंती होती, एवढं मोठं राज्य होतं, अतिशय समृद्ध अशा प्रकारचं राज्य होतं, त्या राज्यामध्ये पैशाचा देखील ओघ होता. पण अहिल्या माता कुठे राहत होत्या आपण जर बघितलं, एका छोट्याशा खोलीमध्ये राहत होत्या. एक छोटंसं देवघर होतं, त्यांची काही भांडी कुंडी होती, त्यांची स्वतःची काही वस्त्र होती. आपल्या स्वतःकरता त्यांनी कधीही धनाचा वापर केला नाही आणि म्हणून त्या पुण्यश्लोक झाल्या आणि म्हणूनच त्या लोकमाता देखील झाल्या, कारण आपल्या प्रजेला त्यांनी खऱ्या अर्थानं मुलासारखं वाचवलं, वागवलं. काशीचा मणिकर्णिका घाट असेल, विश्वेश्वर असेल, मथुरेत धर्मशाळा असेल, जगन्नाथ मंदिरात पूजेची जागा असेल, गयेतील विष्णू मंदिर असेल, अयोध्येतील राम मंदिर असेल, जेजुरी, पंढरपूर, नाशिक, आपण म्हणाल तिथे अहिल्या मातांनी निर्माण केलेलं वैभव हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि प्रजेची काळजी घेणं काय असतं आपल्याला माहिती आहे. माळव्याच्या घाटामध्ये त्या ठिकाणी लुटारू आणि दरोडेखोर मोठ्या प्रमाणात लोकांना लुटायचे, त्यांचा बंदोबस्त होत नव्हता. या लोकमातेनी, राजमातेनी घोषणा केली, जो या दरोडेखोरांचा बंदोबस्त करेल त्याला माझी मुलगी मी त्या ठिकाणी आपली पत्नी म्हणून देईल, माझ्या मुलीशी त्याचं मी लग्न लावून देईल. आणि मग आपल्याला माहिती आहे की यशवंतराव फणसेंनी त्या ठिकाणी तो नायनाट केला. पण एक लोकमाता कशी असते, राजमाता कशी असते, त्यांनी हा विचार केला नाही. स्वतःच्या मुलीचा हात त्या ठिकाणी समोर ठेवून आणि संपूर्ण माळव्याला दरोडेखोरांपासून मुक्त करण्याचं काम हे लोकमातांनी त्या ठिकाणी केलं. खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की जी राजधानी त्यांनी तयार केली माहेश्वरवर नर्मदेच्या तीरी, ही केवळ साधी राजधानी नव्हती. त्या राजधानीमध्ये जगभरातले, देशभरातले वेगवेगळे विद्वान त्यांनी बोलवले, त्या ठिकाणी विणकर, सोनार, वेगवेगळं काम करणारे बोलवले आणि त्यांच्या माध्यमातनं मोठ्या प्रमाणात तिथल्या लोकांना प्रशिक्षित केलं, महिलांना प्रशिक्षित केलं. त्यांच्या माध्यमातनं सुंदर वस्त्र तयार व्हायला लागली. एक वेळ अशी आली, माहेश्वरी वस्त्र उभ्या हिंदुस्थानातल्या कुठल्याही राजाला वस्त्र कुठले घालायचे अशा प्रकारचा विचार जेव्हा यायचा त्यावेळेस माहेश्वरवरनं वस्त्र मागवली जायची. अशा प्रकारची माहेश्वरी वस्त्र त्यांनी तयार केली आणि त्यामुळे तिथला गोर गरीब समृद्ध झाला, मोठा कलावंत त्या ठिकाणी तयार झाला, एक मोठी अर्थव्यवस्था तयार झाली. आणि त्या किती मुत्सद्दी होत्या, त्यांनी आयात निर्याती करता वेगवेगळ्या राज्यांसोबत वकील नेमले आणि त्या वकिलांच्या माध्यमातनं हा व्यापार त्या ठिकाणी चालत होता. आणि हे सगळं करत असताना मगाशी शिंदे साहेबांनी उल्लेख केला, राज्य हे सुरक्षित राहिलं पाहिजे. सुरक्षित राज्य राहण्याकरता त्यांनी शस्त्रांची आयात केली नाही. जसं आपण बघितलं की आता नुकताच पाकिस्तान सोबत आपलं युद्ध झालं, आपल्या भारतात बनलेल्या ब्रह्मोसनी पाकिस्तानची तळं उद्ध्वस्त केलेली आपण बघितली. तसंच अहिल्यादेवींनी देखील शस्त्रांचा कारखाना आपल्या राज्यात सुरू केला आणि इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या तोफा तयार केल्या की त्यांचं युद्ध कौशल्य आणि युद्ध सज्जता बघितल्यानंतर त्यांच्यावर कोणी हल्ला करण्याचाच विचार करणार नाही, अशा प्रकारची युद्ध सज्जता त्या ठिकाणी त्यांनी तयार केली. आणि एवढंच नाही तर ऑपरेशन सिंदूरच्या वेळी आपण बघितलं, आपल्या दोन लष्करातल्या भगिनी या आपल्याला त्या ठिकाणी ब्रीफिंग करायच्या, आपलं हूर त्या ठिकाणी अभिमानानं भरून टाकायचं. पण त्या काळामध्ये आपण विचार करा तो कसा काळ होता. त्या काळामध्ये अहिल्यादेवींनी घोषणा केली, माझ्याकडे पूर्ण एक तुकडी ही केवळ महिला सैनिकांची असेल.